सोलापुरातून नागरी विमानसेवा सोमवारपासून सुरू होत असून यावेळी प्रवाशांना विविध व्यापाऱ्यांकडून भेटवस्तू देण्यात येणार आहेत.
सोमवारी नऊ जूनपासून सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू होत आहे. लढा उभारणाऱ्या सोलापूर विकास मंचच्या अनेक सदस्यांनी गोव्यावरून येताना आणि सोलापूरहून गोव्याला जातानाचं तिकीट काढलं आहे. पहिल्या विमानातून येणाऱ्या प्रवाशांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे हे सर्व मान्यवर होटगी रोड विमानतळावर उपस्थित राहणार आहेत. सोलापूर विकास मंचचे सदस्य आणि इतर मान्यवरसुद्धा तिकीट घेऊन प्रवास करणार आहेत. पहिल्या विमानातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सोलापुरातील अनेक उद्योजक व्यावसायिकांनी विविध भेटवस्तू देण्याची तयारी केली आहे. नट्स मिठाई नमकीन अँड कॅटरिंगचे भावेश शहा हे रिफ्रेशमेंट पॅकेट देणार आहेत. New Bombay bakery and cake गॅलरीतर्फे सर्वांना केक दिला जाणार आहे. अन्नपूर्णा टेक्स्टाईल्सतर्फे प्रमोद आणि अंकित दरगड हे सोलापूरचं प्रसिद्ध Turkish napkin I love Solapur असं लिहून देणार आहेत. क्लासिक फूड्सतर्फे दिवित हितेंद्र शहा हे सोलापूरची प्रीमियम ॲथॉन्टिक शेंगा चटणी देणार आहेत. बी गलीम प्रोक्लीन सोल्युशन्सतर्फे विनय आणि अनुजा मोडक हे सॅनिटायझर तसंच फ्रेशनर देणार आहेत. या सर्व भेटवस्तू पहिल्या विमानातून येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रवाशांना सोलापूरची आठवण म्हणून देण्यात येणार आहेत. सोलापूर विकास मंचनं सर्वांना आवाहन केलं होतं. त्यानंतर लगेचच या उद्योजक आणि व्यावसायिकांनी आपल्या भेटवस्तू विनामूल्य देण्याची संमती दर्शवली.